नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकरी, शेतमजूर आणि दिव्यांगाच्या अनेक मागण्यांसाठी सुरू असलेलं प्रहार पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांचं उपोषण अखेर आज सातव्या दिवशी मागे घेण्यात आलं आहे. गेल्या सहा दिवसापासून ते शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह एकूण सतरा महत्त्वाच्या मागण्यांसाठी अन्नत्याग आंदोलन करत होते. आज राज्याचे मंत्री उदय सामंत यांच्या माध्यमातून लेखी आश्वासन देण्यात आल्यानंतर बच्चू कडू यांनी आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय घेतला. या लेखी आश्वासनात अनेक मागण्या मान्य करण्यात आल्या असून त्या लवकरच बैठक घेऊन निकाली काढण्यात येणार आहेत. यातील सर्वात महत्त्वाची मागणी म्हणजे शेतकरी karjmafi. या संदर्भात पंधरा दिवसांच्या आत उच्चस्तरीय समिती नेमली जाणार असून त्या समितीचा अहवाल आल्यानंतर karjmafi संदर्भात अंतिम निर्णय घेण्यात येईल. तसेच थकीत कर्जदारांवरील वसुलीला तात्पुरती स्थगिती देण्यात येईल आणि नवीन कर्ज वाटपाबाबतही निर्णय घेण्यासाठी लवकरच बैठक होणार आहे. दिव्यांगांच्या मानधनवाढीसाठी तीस जूनपूर्वी अर्थसंकल्पात तरतूद केली जाईल, असंही आश्वासन देण्यात आलं आहे. इतर मागण्यांसाठी संबंधित मंत्री आणि मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत चर्चा होईल आणि त्या मागण्या मार्गी लावल्या जातील, असंही लेखी आश्वासन देण्यात आलं आहे. या पार्श्वभूमीवर दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत आंदोलन स्थगित ठेवण्यात येणार आहे. परंतु त्याआधी कर्जमाफीची तारीख जाहीर झाली नाही तर बच्चू कडू यांनी मंत्रालयात घुसून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. या लेखी आश्वासनामुळे आता सरकारला कर्जमाफीसाठी पावले उचलावी लागणार आहेत. समिती स्थापन करून त्याचा अहवाल घेतल्यानंतर सरकारकडून कर्जमाफीची स्पष्ट घोषणा केली जाईल अशी अपेक्षा आहे. अन्यथा आंदोलन पुन्हा तीव्र करण्यात येईल असा स्पष्ट इशाराही बच्चू कडू यांनी दिला आहे. आशा करूया की लवकरच निर्णय घेतला जाईल आणि शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची कर्जमाफीची घोषणा सरकारकडून केली जाईल. धन्यवाद.